देवाभाऊ जाहिरातीवरून विरोधकांनी जोरदार टीकास्त्र सोडलंय. अतिवृष्टीमुळे पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. देवाभाऊंनी शेतकऱ्यांकडे अधिक लक्ष द्यावं असं म्हणत पवारांनी फडणवीसांना डिवचण्याचा प्रयत्न केलाय. तर फडणवीसांच्या कॅम्पेनवर एकशे पन्नास ते एकशे चौऱ्याहत्तर कोटी खर्च झाल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय.
आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान हे दिसतंय. बघूया आता पंचनामे कधी करतायत, प्रत्यक्ष मदत कधी पोहोचते, या सगळ्याकडे आशेने शेतकरी पाहतोय आणि त्यामुळं देवाभाऊंनी या सगळ्याकडे अधिक लक्ष द्यावं.
देवेंद्र फडणवीस यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे कोटी रुपये खर्च झाले. ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी. जिथे मुतारे आहेत, जिथे लोक रस्त्यावर मुततात तिथे सुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे, तिथे लोक मुततात. लोकांनी समाज माध्यमांवर टाकलं आहे की या फडणवीसांना काय वाटतं की नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.